जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा, आज कविता नाही आहे, तर आज मी खरं एकटीच व्हिडिओ बनवून राहिले, कारण कविता गेलेली गावाला, तर त्यामुळं आणि शंभू आणि कविता दोघं पण गेलेले, त्यामुळं आमचं घर एकदम म्हणजे असं सुनं सुनं वाटू राहिलं, कारण शंभूचा इतका आरडाओरडा राहतो रोजचा. तर बघा, स्वयंपाक वगैरे पण झाला. आज मम्मीने स्वयंपाक बनवला होता, कारण ती गेल्यामुळं मग मी कपडे वगैरे धुतले, आमचं सगळं बाकीचं आवरलं आणि आता आम्हाला लगेच जेवण करायचे होते. तर चला आता आपण घरात जाऊया. तर आज स्वयंपाक मम्मीने केला, त्याच्यामुळं मी बाकीचं बाहेरचं काम आवरलेलं आहे आणि मम्मी ते बसले पण जेवायला.
आम्ही बसलो बाई, आम्हाला भुका लागल्या, आम्ही बसलो.
हा, आज मम्मी स्वयंपाक केला, त्याच्यामुळे मम्मीला लवकर भूक लागली. आबा पण बसलेले आणि आबाची फेवरेट भाजी आज.
आज करडीची भाजी ना.
मग कलटीची भाजी लय भारी लागती मस्त. आणि सोनपापडीचं पहा काय चालू आहे. सोनपापडी काय खेळते तू? पप्पांनी बाटल्या आणलेल्या होत्या दुधाच्या आपल्या पिल्लांना दूध पाजायसाठी, तर ते चालू आहे खेळायचं काम तिचं. कलटीची भाजी कशी बनवली मम्मी आज?
तुमच्यासारखीच बनवली.
म्हणजे हटून बनवली का कोरडी भाजी असं?
कोरडी बनवली आणि हाटून बनवली.
दोन्ही पण का?
दोन्ही बनवली.
तर हे बघा, मम्मीने अशी मस्त अशी हटून याची भाजी बनवलेली आहे. खरं तर म्हणजे सकाळी चालू होतं का मम्मी म्हणे कशी भाजी बनवायची, तर हे बघा आबाचं चालू होतं घाटून भाजी खायची आणि पप्पाचं चालू होतं कोरडी खायची. तर हे बघा दोघांसाठी दोन स्पेशल भाज्या बनवलेल्या आहे मम्मीनी. हे बघा मस्त कोरडी पण बनवलेली आहे. आज शंभू नाही तर घर लय सुन सुन वाटेल का मम्मी?
करमत नाही तुला?
हा ना, सोनपापडी पण पाहणार नाही तर त्यांचं इतका आरडाओरडा राहतो ना रोजचा का बास. सोनपापडी, शंभू कधी येईन? हा, सोनपापडीला करमान नाही तेव्हा तोंड कसं उलशी करून घेतलं तिनं. आंघोळ केली का तू बाई? हा, आज आंघोळ लय लवकर केली आहे की नाही? चांगली झाली का भाजी मग?
छान झालं.
चांगली झाली का मग? आता मम्मीने बनवलेली म्हणल्यावर भारीच होणार आहे.
मग.
पप्पा ते कुठे गेले का ना अजून नाही ना जेवायला?
गावात जाईल ती.
हा का? तर मम्मीचं, माझं ना आबाचं, आमचं तिघांचं जेवण झालं होतं आणि आता सोनपापडीचे पप्पा ती दोघं जण जेवण करू राहिली. सोनपापडी जेवू राहिली का तू? पप्पा आले तर तिचे लई येड्यावानी करते बरं सोनपापडी, लाडाला आली. तर पहा पप्पानी काय आणलेलं आहे गावातून.
पाय ना सोनपापडी.
सोनपापडी तुला काय आणलंय बघ, मस्त अशी गोडी शेव आणलेली आहे. चल तुला खायची का? शंभू असताना तर लगेच आला असं पळत.
चल सोनपापडी चल.
चल पटकन घे खाऊन चाल. तुम्हाला घ्यायची का हो? चाल ना सोनपापडी घे ना. आबान ते गेले आता वावरामध्ये, त्यांना ठेवावं लागेल मग. चाल ना सोनपापडी, चाल ना, घे ना तुला खायला.
टाक सोनपापडी. थोडी थोडीशी दे.
सोनपापडीला आणि तिच्या पप्पाला.
खा.
मस्त ताजी ताजी दिसते आहे ना मम्मी?
ताजी होती म्हणूनच आणली.
हा ना, मग पहा ना. सोनपापडी तुला आवडते का बाई? आय सोन्या, इकडं गोडशी आवडत तुला?
मग आवडते तिला म्हणा, आवडते ना.
बसून काय ना नीट झोपू काय राहिली पप्पाच्या मांडीवर. उठ. तुम्हाला घ्या ना मम्मी.
हा, देते मला.
तर पहा आता जेवण बी झाले आमचे आणि लगेच भांडे घासून घ्यायचे आहेत मला. तर आज काय करायचं मम्मी मग?
आज आता घरी कोण नसलं शाळेत घेऊन जाय दर्शी.
बकरे येऊन जाऊ.
हा.
हा, मग काय आता आबा गेले औषध मारायला, मग आता मला बकरे पण त्या लय पळा त्या मम्मी.
थोड्या वेळ सर मग येईन कोणतरी.
हा ना, लईच पळा त्या. मग काय आता कविता आणि ते काय माहित कौशिक येते.
येते ना आता.
अहो पण मग ते हे नाही होत ना, लई पळा त्या बकऱ्या. यांचं काय चालू आहे इकडं?
ते चालू आहे ते कुत्र्यासाठी औषध.
हा ना, ते घासाचा बी लई राडा केला त्यांनी.
लई अडवण करते ना.
आणि त्याच काय करायचं मम्मी आता?
तिथं असे उभा करून द्यायचे वाटतं.
आणि ते घाबरते कुत्रे त्याला.
हा.
बरं आहे मग काय.
सोनपापडी ते आता काम करू राहिले.
सोनपापडे, काय सोनपापडे, भारी पद्धत आहे की नाही तू ताई पप्पाची?
मग. तंबाखू थांब.
तर पहा इकडं सिस्टीम भारी चालू आहे यांची, कारण आपण जो घास टाकलेला होता त्याच्यात इतके कुत्र्यांनी नासतूस करीत होते ना ते. तर त्यासाठी बघा एक नवीन पद्धत सांगितली पप्पांनी त्यांनी का बिसलरी बाटली आणून आणि त्याच्यात थोडंसं कुंकू कालवला का मग लाल पाणी केल्याच्यानंतर ते येणार नाही.
आणि पप्पाला जायचं इकडं आता, आपले ते मिस्त्री येणार POP करण्यासाठी. पप्पा, तुम्ही चारल्या असत्या बकऱ्या?
नाही नाही, तू चाल.
लय पळतीन त्या.
काय नाही, तू पळा.
<laughs> हा ना. चला मग काय, आता माझ्यावरची आज वाटतं ड्युटी आहे की नाही बकऱ्याची. तर बघा आता बाकीचं पण काम आवरलं आणि आता लगेच पप्पा म्हणे बकऱ्या सोड म्हणून. तर हे बघा इकडं पप्पा सोडू राहिले बकऱ्या, कारण मग मला त्या घेऊन जायच्या होत्या. आणि इकडं पिल्ल आहे आपले. तर आज पिल्लांना बी न्यायचं काका? हा ना, मग काय हे पिल्ल जरा थोडी मोठे झाले दोन, तर यांना नेता येईन, मग बाकीचे लहान लहान त्यांना ठेवता नाही. तर या पद्धतीने बाटल्या हे बघा बिसलरीच्या ठेवलेल्या आहे, त्यामुळं कुत्रे ते येणार नाही, नाही तर मग लई नासतूस करते बा याच्यामध्ये घासाच्या वावरात. तर आता घरापाशी जशी बकऱ्या चारल्या, पण मग त्या काही चारायला नाही घरापाशी, कारण तिथं तुरीन ते जास्त आहे त्याच्यामुळं. तर मग इकडं आणल्या होत्या डायरेक्ट आपण इकडं दुसऱ्या वावरामध्ये कपाशीच्या, कारण इथं पण आहे म्हणा तुरी, पण मग एवढं नाही तशी ॲडव्हन नाही करती. तर इकडं मस्त चरू राहिल्या आपल्या बकऱ्या. आणि हे बघा इकडं आपलं घर आणि मंदिर आहे. तर इकडं जवळच आम्ही आलेले होते मी इकडं बकऱ्या चारायला. आणि आज काय बकऱ्या चारायचं माझ्याकडे, त्याच्यामुळं एक तर कधी बकऱ्या चारायचं एवढं म्हणजे कधी गरज नाही पडत, कारण बाकीचे राहतेच आबान ते राहते, नाही तर मग पप्पा तर काय मग चारते म्हणा, समजा त्यांना एखाद दिवशी टाईम नसला तर मग आपल्याला मारावं एखाद दिवशी मग यावं लागतं बकऱ्या मागं. आणि तसं बी कविताचं मा दुसरं घरातले कामं किंवा वावरातले कामं चालूच राहते, तर मग त्याच्यामुळं बी काही जास्त ह्या गोष्टीचं काम नाही पडत. पण चला आता आज म्हणलं कोण नव्हतं बकऱ्या चारायला, तर मग पप्पा म्हणे जाय म्हणे घेऊन, म्हण बरं आहे मग आता काय. तर हे बघा इकडं काही बकऱ्या आपल्या चरू राहिल्या आणि इथं एक तुरीत झाड होतं, तर पहा तिथं किती मस्त लागलेलं आहे तुरी खायला, कारण आता कवळे कवळे दाणे नाही आता त्याला चांगले, तर मग मस्त चरू राहिली इथं. आणि आज पिल्लं पण आणलेले छोटे छोटे, त्याच्यामुळे बी आज जास्त येडवाईन करू राहिले ते बकरं. तर पहा आता मी बकऱ्या चारीतच होते केव्हाची, सकाळचे आलेले समजा तरी 11 वाजले असेल मला. आणि ऊन इतकं पडलेलं आहे ना का बस, हे बघा फार असं इतकं ऊन लागलं, ताण बी लागलेलं आहे आता, कारण आता 1 वाजू राहिला. तर या बकऱ्या कुठे गेल्या काय माहिती बाई, इतकं ऊन पडलं ना त्याच्यामुळं. आणि यांना एक तर तुरी झाडं दिसले की इतके पळात सुटाते त्या ना का बस. तर हे बा इकडं आपल्या बकऱ्या चरू राहिले सगळ्या.
चला आता जावं लागन घरी. इतकं ऊन पडलेलं आहे. आणि 2-1 घंटे जर चांगल्या चरल्या ना तर मग कसं टेन्शन नाही राहत. मग आता ऊन बी पडायला लागलं, त्याच्यानंतर मग एवढ्या वेळ दुपारच्या भरी बी त्या काही चरत नाही जादा. तर म्हणलं मग बरं आता सकाळी सकाळी दुपार लोक चारल्या ना तर मग दिवसभर त्यांना दावणीमध्ये टाकायची काही गरज पडत नाही. नाही तर मग काय एखाद दिवशी जर घरी राहिल्या ना तर मग गवत आणूनच परेशानी होती. तर तसा बी त्या दावणीवर तर काही काही खात नाही, कारण बकऱ्यांचं तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना का त्यांना म्हणजे असं वावरात चरायलाच लागतं. तर हे पाकीत मस्त चरू राहिल्या. आणि छोटी छोटी पिल्लं बी आणले आज. पाय छोटी छोटी पिल्लं इतक्या उन्हाच्या आता त्यांना म्हणजे सवय नाही. आणि बारीक पिल्लं कुठे गेले गड्या अजून दोन? हे पा अजून एक पिल्लू, अरे कुठे गेले? हा हे दोन पिल्ले. तर त्यांना एवढी उन्हाची सवय नाही, त्याच्यामुळे ते बी आता थोडे म्हणजे उन्हाचं कसं धापाट टाकी ते. हे पा ही पिल्लू कसं करू राहिलं. आणि त्याच्यामुळे मग आता काय न्यावाच लागणार आहे घरी. आणि तुरीचं जर झाड पाहिलं ना मग तर बकऱ्यांना टेन्शनच नाही राहत. चला रे, चला आता घरी चला, ताना लागली असतील त्यांना. तर पा बकऱ्या घेऊन आलेले मी आता घरी. एवढ्या वावरात चरल्या तरी यांना मक्का खायची अपेक्षा आहे बरं का अजून. शंभू ते कधी आले? शंभू आय डुग्या कधी आला? हा हा तर पा कविता ते आलेले कवशी आले ग? हा का शंभू आय अरे डुग्या कुठे गेलता तू दादा? त्याला काही गेलं नाही. झालं का जागरण मग? चांगलं झालं का? ऐकलं पण जागरण? शंभू दादा पाय शंभू आता बकऱ्या काठी घेऊन निघाला. ए हाण नको त्याला.
काठी आणि नाही त्याला ते पाणी.
तर पप्पाने किती मोठी मक्का टाकलेली त्यांना, हे बघा. आणि बकऱ्या वावरात इतक्या जोगल्या तरी आता मक्का मक्का म्हणल्यावर बकऱ्यांना टेन्शन नाही राहत. आणि खरं म्हणजे मक्का जर टाकली ना लहान आले पिल्लांना बी आणि बकऱ्यांना बी तर बकऱ्या चांगल्या होत्या बरं का. आणि आमचा ह्यो बोकडा मस्त झालेला आहे बरं का. आणि त्याला मक्का गहू घालून त्याला मम्मी त्यांनी पा किती भारी केलं. आणि तो जर आता पा किती मोठा झालेला आहे मस्त. इकायचा आहे तो आम्हाला आता. शंभू आपलं बोकडा ऐकायचा का? अय शंभू मला दे ना. चाल चाल बकऱ्या वळायला चाल. तेव्हा शंभून घेतलेली काठी, चाल चाल बकऱ्या वळायला चाल. चला बकऱ्या हाण नको बरं का, तो तुला मारीन. आणि पिल्ल इतके थकलेले आहे ना तर त्याच्यामुळे ते पाहिलं की सावलीत गेलेले सगळे पिल्ल.
जोगल्या असतील ना बकऱ्या? जोगल्या का मग? बांधायच्या का आता? मग का खाऊ? शंभू गावाला गेलता भाऊ शंभू. तर बकऱ्या बी आणल्या आता आणि इकडं लगेच त्यांना आतमध्ये घातलेलं होतं बांधायला. तर ते बोकडे आपल्या हातीच नाही लागत, त्याच्यामुळे आबाला म्हणलं बांधा काय आता. तर हे पा आता चरून आल्या मस्त, आता सावलीत बसतील, पाणी मिनी पिल्या. आणि आमचा शंभू पा, शंभू शंभू गावावर आला, त्याला करमलं का ग तुझा?
राहिला ना.
राहिला का? कोणाकडे गेला ना समोर का?
नाही नाही, कोणाकडे नाही.
तर हे बा बकरा बी आता शांत बसलेले एकदम, आता थकले आता दिवसभर लई दुपारपर्यंत चांगले उन्हामध्ये तापले, आता मस्त सावलेले बसले.